नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मध्यंतरी कॉमेंट्समध्ये बऱ्याच जणांनी लिहिलं होतं की डोळ्याच्या खाली असं सुजल्यासारखं वाटतं, पफीनेस जाणवतो, पापण्या अशा ओघळल्यासारखा वाटतात, तर त्याच्यावर काहीतरी उपाय सांगा ना. तर नक्की उपाय सांगते, पण तत्पूर्वी तुमचे काही तुमच्या शरीरात जर बिघाड काही झाला असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. कारण काही वेळेस काय होतं, शुगर वाढलेली असते, किडनीचे काही प्रॉब्लेम असतात, व्हिटॅमिनची डिफिशियन्सी असेल तर तुम्हाला पोटामध्ये औषध घेणं गरजेचं असेल तर नक्की घ्या. मी जे उपाय सांगते त्यांनी नक्की तुम्हाला हा बाह्य उपचार आहे, नक्की त्याच्यात सुधारणा होईल, पण आतूनसुद्धा तुम्हाला सुधारण्याची गरज आहे. हां, तर तुम्हाला जे दाखवते हे अगदी छान सो म्हणजे सुटसुटीत असे व्यायाम दाखवते की तुम्ही अगदी पाच मिनटात तुम्ही सकाळी उठल्यावर करू शकता किंवा कधीही करू शकता. ह्याला काय असं पोट रिकामच पाहिजे असं काही नाही. तर हा आपला इथे सगळ्यात काय माहिती आहे का, आपल्या शरीरातली सगळ्यात सेन्सिटिव्ह आणि नाजूक जी त्वचा असते ती इथली असते. तर जे काही आपल्या शरीरात बिघाड होईल तो सगळ्यात पहिले इथे इथे दिसून येतो. त्यामुळे अगदी आपल्या ह्या भागाला जपणं गरजेचं आहेच. हा इथला पफीने जाण्यासाठी तुम्हाला अगदी छोटे छोटे उपाय सांगते, अगदी पाच मिनटंसुद्धा लागत नाही, नक्की करून बघा. आणि बसल्या जागी करायचं आहे, काही त्याला खालती पाहिजे असं काही नाही, तुम्ही आरामात, म्हणून मी असं म्हणजे वरती बसले, तुम्हाला असं वाटत असेल की खालती, तर असं काही नाही, कुठेही बसून आरामात करा. तर आपला हा सगळ्यात नाजूक भाग असतो, त्यामुळे अगदी अलगद हाताने करायचं आहे, कुठेही त्याला जोर द्यायचा नाही, हे लक्षात ठेवा. तर आपले हे दोन बोट आहेत की नाही, ह्या दोन बोटांनी हे पहा, इथे फक्त खालीवर, हे पहा, हे खालीवर दिसतंय तुम्हाला, खालीवर, हे मी दोन बोटांनी इथे खालीवर, बाजूला, परत खालीवर, त्याच्यावरती खालीवर, हे पहा, खालीवर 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 खाली, हं? असं हे हा झाला, ही पहिली स्टेप झाली. ही पहिली स्टेप तुम्ही सुद्धा म्हणजे साधारण एक दहा वेळा असं करा. नुसतं हे पहा, खाली वर खाली वर, म्हणजे इथले जे आहेत की नाही आपल्या तुमच्या इथल्या ज्या पेशी आहेत त्यांना उत्तेजना मिळते आणि त्या त्याच्यात बदल घडून येतो. ही झाली पहिली स्टेप. आता दुसरी स्टेप्स दाखवते. तीवर डोळ्याची अश्रुग्रंथी इथे असते आणि आपल्या हे पा पापणी जिथे संपते पा इथे इथे या दोन बोटांनी, हे पाय दोन बोटं दिसत आहे तुम्हाला, खाली वर खाली वर असं एक दहा वेळा करा. हां, एक दोन, मनात आकडे म्हणा पाहिजे तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, हां, असे दहा प हे करा.
पहिला मी सांगितलंच आहे की असं खालीवर, नंतर जे करायचं आहे ते हे पहा, इथे टॅप करा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. हां, अगदी सावकाश करा, कुठेही जोर जबरदस्ती करायची नाही. एक तर आपल्या आहारातसुद्धा बदल करायचा आहे, म्हणजे आपल्या आहारामध्ये तुम्ही मोड आणलेलं धान्य खा, म्हणजे मूग खा, परत आवळा खा, व्हिटॅमिन सी जाणं गरजेचं असतं, मनुका खा, खजूर खा, की त्याने सुद्धा आपल्या डोळ्याचं आरोग्य चांगलं राहतं. आता अजून एक व्यायाम, हे तिसरी स्टेप दाखवते की हे मी असं आपलं कुठलंही क्रीम तुमच्या घरात जे असेल मॉइश्चरायझर वगैरे, इथे तुम्ही हाताला किंवा इथे इथल्या भागाला आणि अलगद हाताने बाहे असं इथे थोडासा असा व्यायाम करा. हे पहा, हे त्याच्यासुद्धा तुम्ही एक दोन आणि हे जे हा आहे की नाही त्याचं किंचित इथे प्रेशर द्यायचं बघा. हा, हे पहा, ह्या दोन बोटांनी ह्या या हाडावर मसाज करा. हे पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. चेहऱ्यामध्ये पुसून जिरवून टाका. हां, तुम्हाला जे सूट होईल ते मॉइश्चरायझर लावा किंवा अगदी घरातलं गाईचं तूप असेल, खोबरेल तेल असेल ते लावलं तरीसुद्धा असेल, जेणेकरून आपल्या ह्या हाताची जी ॲक्शन आहे की नाही ही व्यवस्थित व्हायला पाहिजे. हां, आता दुसरं जे आहे ते आपण हा हे हे हात असे थोडेसे घर्षण करून घ्यायचं. हाताला गरमपणा जाणवतो, हा जाणवल्यावर हातातल्या ह्या तळव्याला गरम, हे पहा, हे असं करत इकडे या आणि हे इथे दाबा असं. परत हे माझ्याबरोबर केलं तरी चालेल. हे बघा, हा एक दोन असं छान गरम करून घ्या, परत असं आणि इथे दाबा. तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि हे पहा दहा. खूप खूप अलगद हाताने करा, म्हणजे इथे कुठंही जोरदार प्रेशर देऊ नका. आपला हा भाग मी परत परत सांगते की अगदी तुम्ही हा अगदी हे जे आहे ना तळवेसुद्धा अगदी अलगद ठेवा, खूप असे दाबू वगैरे नका, नाजूक भाग आहे आपला. ही झाली आपली गरम, म्हणजे आपण हात हे करतो, घर्षण करतो आणि असं ठेवतो जे आहे ते, आणि इथे प्रेशर द्यायचे म्हणजे आपल्या इथला इथले ज्या पेशी असतात ना त्यासुद्धा अगदी छान शिथिल होतात आणि डोळ्याला एकदम रिलॅक्स वाटतं. अजून आता एक प्रभावी उपाय सांगते.
तो पण अगदी परिणामकारक आहे. मोबाईल बघणं किंवा टी व्ही बघणं किंवा वाचन ह्याच्यामुळे डोळे खूप थकतात. मग डोळे थकले की आपल्याला आतूनही खूप जळजळ वाटते किंवा असं खूप प्रेशर आल्यासारखं वाटतं डोळ्यावर. तर अजून एक छान अगदी प्रभावी आपण म्हणजे मग मगाशी जे घर्षण केलं त्याने गरम होतात. त्याच्यानंतर आपण काय करायचं की आता हे बघा मी तुम्हाला दाखवते असं, हे पाय हा ग्लास आहे, या ग्लासमध्ये मी बर्फ घेतला आहे बघा, हा बर्फ घेतला आणि बर्फ आणि चमचा असा बुडवून ठेवला आहे. तर आता काय होतं आपल्याला डायरेक्ट जर बर्फ वगैरे लावला तरीसुद्धा कधी स्किनला एकदम डायरेक्ट बर्फ लावला तरी आता आपल्याला या वयाला सहन होत नाही. तरुण पोरी हे काहीतरी फेशियल वगैरे करतात त्यांना ठीक आहे, पण आपण डायरेक्ट बर्फ नका लावू म्हणजे आपल्या सहन होणार नाही. तर असा चमचा आपल्या घरात मोठा चमचा असतो तो त्या बर्फा ह्याच्यामध्ये बुडवून ठेवा म्हणजे गार होतो. हे पहा, हे असं हां या ह्याच्यामध्ये मी बुडवून ठेवला होता असा आणि चमचा झाला गार. आणि हे पहा, हे असं ठेवायचं आणि डोळ्यावर बरोबर हा मापात बसतो. उघडझाप करा, हे पहा दिसतंय तुम्हाला, हे पहा चमच्यानी मला गारवा मिळतो आहे. तसंच या डोळ्याला सुद्धा तुम्ही करा, या डोळ्याला सुद्धा असं गार वाटेल. परत ह्या हाताने करा म्हणजे तुम्हाला हे पहा खूप छान असं थंडावा वाटतो ह्याच्यानी. आणि बरोबर आपल्या डोळ्याच्या म्हणजे खाचेमध्ये तुमच्या साधारण घरामध्ये आपला रोजचा पोह्याचा चमचा असतो त्याच्यापेक्षा किंचित मोठा असा जर चमचा असेल तो असा बर्फा बर्फामध्ये ठेवा. ज्यांच्याकडे बर्फाची नसेल सोय तर गार पाण्यामध्ये बुडवून ठेवा चमचा आणि माठाच्या पाण्यामध्ये, आणि असं खूप एकदम रिलॅक्स म्हणजे आपल्याला मेंदूला एकदम असं छान गारवा मिळतो आणि अतिशय प्रभावी हा उपचार आहे, नक्की करून बघा. आणि अजून एक सांगते की ज्यांना डोळ्यामध्ये असं वाटतं ना सारखं खुपतंय खुपतंय असं वाटत राहतं, म्हणजे रांजणवाडी होत नाही पण डोळ्याच्या एक कुठेतरी भागामध्ये असं वाटतं की खुपतंय खुपतं, तर असा ग्लास असतो त्याच्यात पाणी भरून घ्यायचं, मध्ये पाणी भरून आणि आपला डोळा त्याच्यात बुडवायचा आणि उघडझाप करायचा बरोबर असा त्याच्यामध्ये असा बरोबर मावतो आणि डोळा उघडझाप करा. एकदा या डोळ्याला करा, एकदा या डोळ्याला करा. तर हे पहा, अतिशय हा सुद्धा तुम्हाला प्रभावी उपचार आहे. आणि हा पण ग्लास तुम्हाला जो आहे ना I glass म्हणजे अगदी आपल्या डोळ्याच्या मापाचा मिळतो, हा सुद्धा तुम्हाला कुठल्याही केमिस्टच्या दुकानामध्ये तिथे मिळेल आहे आणि खूप काही महाग नसतो. आणि आपण त्याची म्हणजे व्यवस्थित स्वच्छ धुवून ठेवा म्हणजे बरोबर हायजेनिक राहील आहे. आरोग्य आपल्या डोळ्याचं आरोग्य जपणं जास्त गरजेचं आहे, तेव्हा हा सुद्धा तुम्ही उपाय करू शकता. तर असे हे छोटे सुटसुटीत उपाय आहे, नक्की करा आणि डोळ्याचं आरोग्य चांगलं राखा. जर मेजर प्रॉब्लेम असेल तर डॉक्टरांना नक्की दाखवा, हयगय करू नका. हे जे आहे ते बाह्य उपचार आहे. क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज बुबुळ फिरवायचे, असे असं फिरवा, असं असं फिरवायचे. परत हे लांब बघायचं, लांब बघायचं म्हणजे ह्याच्याकडे हिरवळीकडे, हिरव्या झाडांकडे बघा, तर अशाने सुद्धा तुमचं डोळ्याचं आरोग्य चांगलं राहील आहे. तर नक्की हे सगळे उपाय करून बघा आणि मला सांगा की काय फरक पडला ते. पण ज्याचे पफिनेस आहे त्याच्यासाठी मी आत्ता सांगितलेले उपाय नक्की करा, खूप फरक पडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.